छावा चित्रपट पाहून खजिना मिळेल या आशेने मध्य प्रदेशातील महाराष्ट्राच्या असलेल्या बऱ्हाणपूरमध्ये जवळजवळ शंभर खड्डे खोदून खजिना मिळवण्याचा प्रयत्न नागरिकांकडून करण्यात आला त्या चित्रपटात आशिर गडावर मुघलांचा खजिना असल्याचा उल्लेख आहे इतकेच नव्हे तर खजिन्याच्या शोधासाठी रात्री टॉर्च लावून परिसरात खड्डे खोदले चाळणीने येथील माती चाळून टाकली विकी कौशल यांचा छावा या चित्रपटाने देशाला वेड लावले आहे हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर दररोज नवनवे विक्रम करत आहे छावा पाहिल्यानंतर मध्य प्रदेशच्या बुर्हाणपूर जवळील आशिरगड परिसरात खजिना शोधला जातोय रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या मदतीने खजिना शोधला जात असल्याचे समोर आलं आहे छावा चित्रपटात बर्हाणपूरचा उल्लेख आलेला आहे आणि बऱ्हाणपूरमध्ये मुघलांचा खजिना होता असाही उल्लेख आहे म्हणून हा चित्रपट पाहून बर्हणपूर जवळील आशिरगड परिसरात नागरिकांनी खजिन्याच्या शोधात चक्क शंभरावर खड्डे खोदले अंधारात टॉर्च लावून चालण्याने येथील मातीही त्यांनी गाळून खजिना शोधण्याचा प्रयत्न केला औरंगजेबची तिजोरी म्हटल्या जाणाऱ्या बर्हाणपूरमध्ये लो लोक रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या मदतीने मुघलांचा खजिना शोधत आहेत छावा चित्रपट पाहिल्यानंतर पासून जवळच असलेल्या असिरगड या किल्ल्यावर नागरिकांनी मोठी गर्दी केली आणि परिसर पिंजून काढला जात आहे या संदर्भात प्रशासनाला समजताच अधिकारी घटनास्थळी दाखल झाले